श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी गुलाब पुष्प पुष्पसमगौर कांती अजून भाऊ अशी दिव्य मूर्ती कृपापूर्ण त्री कृपापूर्णती नेत्रदीप्ति सतेज नसे मानवी देहः स्वामीराज प्रत्यक्ष नृसिंह रूप श्रीपाद रूपश्रीपाद श्रीवल्लभा अवतार झाला नमो सद्गुरुदत्तस्वामिपदाला जयाफुडे काल हि नम्रा है अश स्वामी च मीपदि बाळ आहे समर्था तुझे पोरणादिन व्हावे चरणी तुजाते सदा लिन वे अनन अनन्यभावे घडे स्वामी भक्त तया संत हि साय्य प्रीती गृह ग्रहाची नसे त्या प्रतिकूळ भीती कुलदेवता ही अनुकूल होती पदी भक्त आले कृपा पात्र झाले सिद्ध केले किती उद्धारीले, असामान्य तुमची असे कीर्ती गाथा म्हणूनच म्हणूनच हा ठेव हा ठेवीला पायी माथा नसे पात्र मी स्वामी तुमच्या कृपेसी नको सोडू माते तरी त, तरी या मुलासी मला संपदा ही तुझे पाय दोनी तुझं बीण माझ्या माझे जगी नाही कोणी जगी नाही कोणी फळाली कृपा संत देवादिकांची मिळाली माला जोड पदांची, हृदयी ठेव जीवा धरी पाया, तया साधकी ना करी कोणी माया मातेची मातेची माया पित्याची छाया दया मूर्तीच्या या नको सोडू पाया, मना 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 भार ठेवी अरे या चठाया मिळे ना कुठेही अशी स्वामी माया सदा स्वामी सानिघ्य सानिघ्य असे करावे तुम्ही साह्य करी मनी हे ठसावे जाज्वल तुमच्या अभिमान राहो भयाचा मला लेशना स्पर्श हो हो, हो समर्था जाणवणी आलो मी पाया समर्थ तुम्ही माझे सर्वस्व व्हाया कृपेची जरी अल्प देशी जीवा सारखे मी तयासी जपेन पदी घट्ट ऐसा धरिला असे मी ध्यानी दिसावे मला याच जन्मी मी स्वामींचा स्वामी सर्वस्व माझे असे प्रेम वाडे गुरु माया तुझे मला स्वामी राज तुमचीच छाया तुम्हावीण देवा करी कोण माया, स्वामी समर्थ गर्जुनी गावो या जीवनाचा महायज्ञ हो आधार नाही तुम्हा वीण कोणी नसे अन्नदाता तुम्हा वीण कोणी माता पिता सद्गुरु एक स्वामी जळली माला जवळी मला ध्याकरी प्रार्थना मी स्वामी करावे इतुके करावे हाती धरावे मला नात्या जावे होई न मी पात्र तुमच्या कृपेने अशा तळमळी वीन मी काही नेणे प्रभो मी न माझा तुमचा चिहोवो त्वदिच्छेप्रमाणे ही वृत्ती राहो असे हे कृपाळा तुम्हा वाहिलो मी विंदा समर्पणामस्तू श्री स्वामी समर्थ वहा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ